महाराजांना वंदन करून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांना सर्वांना वंदन करून, आमचे आदरणीय नेते मुंडे साहेब यांच्या स्मृतीस अभिवादन करून, आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या या पत्रकार परिषदेचं खरं म्हणजे मी पत्रकार बांधवांचं मनापासून खूप खूप धन्यवाद आणि आभार व्यक्त करेल की काल सायंकाळी मी आपल्या सगळ्यांना या पत्रकार परिषदेचा निरोप दिला आणि आज दिवसभरामध्ये माझ्या बरोबर ज्यांचा ज्यांचा संवाद झाला, माझी पत्रकार परिषद आहे हे ऐकल्यानंतरच जो उत्स्फूर्त प्रतिसाद प्रत्येक ग्रामीण भागाच्या प्रत्येक खेड्यामधून आज मला मिळाला आहे, खरं तर तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते की या अशा प्रकारचा उत्स्फूर्त प्रतिसाद, असाच सेम प्रतिसाद आम्हाला दोन हजार चौदाला सुद्धा आमच्या निवडणुकीच्या आधीच्या कालखंडात मिळालेला होता. खरं तर आम्ही दोन हजार बारा पासून राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत होतो आहोत. दोन हजार बारा ते चौदा आदरणीय मुंडे साहेब, आदरणीय पंकजाताई यांच्या नेतृत्वाखाली आम्ही स्ट्रगलिंग पिरियड हा बघितला आणि त्या स्ट्रगलिंग पिरियडमध्ये पण दोन हजार चौ बाराची अतिशय चांगल्या पद्धतीने निवडणूक लढवल्यानंतर बारा ते चौदा प्रत्येक ग्रामीण भागात दोनशे सात गावांमध्ये विविध माध्यमातून भेटीगाठी करून अतिशय चांगल्या प्रकारे भारतीय जनता पार्टीचं काम करून आमची ही पूर्ण टीम आज तुम्ही इथे बघताय, काही जण उपस्थित आहेत, काही जण नाही आहेत, पण या सगळ्या टीमच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम दोन हजार बारा ते चौदा या काळामध्ये झाला आणि म्हणून दोन हजार चौदा मध्ये एक वेगळी आणि विचित्र परिस्थितीमध्ये आम्ही निवडणुकीला सामोरे गेलो आणि त्या विचित्र परिस्थितीमध्ये सामोरे जात असताना सुद्धा साहेबांच्या निधनाच्या पश्चात जेव्हा ती निवडणूक झाली तेव्हा खरोखरच आमच्यासाठी ती निवडणूक प्रचंड संवेदनशील, अतिशय वेदनादायी अशी ती निवडणूक होती. पण तरी सुद्धा त्या निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना आदरणीय पंकजाताई असतील, आमच्या खासदार माजी खासदार डॉक्टर प्रीतमताई असतील, यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने ती निवडणूक निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडली आणि आमच्यासारख्या सामान्य कुटुंबामध्ये जन्म घेणाऱ्या, सामान्य कुटुंबामध्ये काम करणाऱ्या एखाद्या सामान्य स्त्रीला एका उंचीवर पोहोचवण्याचं काम मुंडे कुटुंबियांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीमध्ये झालं आणि दोन हजार चौदा मध्ये आम्ही बेचाळीस हजार मताच्या फरकाने त्या ठिकाणी निवडणूक आम्ही जिंकली. यशस्वी अशी ती निवडणूक सगळ्यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी पार पडली. चौदा ते एकोणीस तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्हाला काम करण्याची, या आमच्या केज विधानसभा मतदारसंघामध्ये काम करण्याची संधी तुमच्या माध्यमातून, जनतेच्या माध्यमातून आम्हाला एक सेवक म्हणून काम करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी सगळ्यांचीच मनापासून आभारी आहे.
दोन हजार चौदा ते एकोणीस या कालावधीमध्ये जसं मी सांगितलं की दोन हजार बारा ते चौदा हा जरी स्ट्रगलिंग पिरियड होता तरी दोन हजार चौदा ते एकोणीस हा आम्ही विजन ठेवून एक नवीन मागासवर्गीय आमदाराने काम करण्याचं कार्यक्षेत्र म्हणून त्या दृष्टीने त्या मतदारसंघाकडे बघितलं आणि त्याच अनुषंगाने आम्ही या कालावधीमध्ये काम केलं. दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये विविध डेव्हलपमेंटचे वेगवेगळे विषय घेऊन आम्ही सामोरे गेलो. याच्यामध्ये रस्त्यांचे प्रश्न असतील, इमारतीचे प्रश्न असतील किंवा इतर कन्स्ट्रक्टिव्ह वर्क असेल, याच्याकडे याच्याकडे तर आम्ही बघितलंच, पण याच्या व्यतिरिक्त तुमचे अतिशय जिव्हाळ्याचे जे प्रश्न होते ते जिव्हाळ्याचे प्रश्न सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या समवेत मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न केला. म्हणजे त्या विषयांमध्ये आपला अंबाजोगाई जिल्हा करण्याचा विषय असेल, या ठिकाणी काळवटीची उंची वाढवण्याचा विषय असेल, आपल्या भागामध्ये कोर्टाचे नव्याने होणाऱ्या इमारतीचा विषय असेल किंवा आपल्या मुकुंदराज सभागृहाला रेन्युएशनचा विषय असेल, आपल्या भागामध्ये असणारा बस स्टँडचा विषय असेल, आपल्या भागामध्ये असणारा मागासवर्गीय वसतिगृह जे मुलींसाठी बनवलेलं आहे त्याचं रेन्युएशनचा विषय असेल किंवा स्वरातीला मिळालेले एकशे वीस कोटी रुपये याचा विषय असेल, अशा विषय विविध विषयांना एकत्रित करून आम्ही त्या काळामध्ये काम करण्याचा प्रामाणिक असा प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टींना जेव्हा आम्ही सामोरे गेलो त्यावेळेला आम्हाला सगळ्यांना जनतेची जशी सहकार्य होतं त्याच पद्धतीने तुमचं सुद्धा आम्हाला एक मोलाचा मार्गदर्शन आणि सहकार्य या काळामध्ये मिळालं. मी या ठिकाणी अजून एक गोष्ट नमूद करे करण्याची माझी खरं मनापासून इच्छा आहे की हा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसचा जो डेव्हलपमेंटचा कालखंड होता त्याच्यामध्ये आम्ही काही कामं यशस्वीरित्या करू शकलो, काही कामं करू शकलो नाही, पण या दोन्हीची सांगड घालून जो मध्यमार्ग आहे तो निवडण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. दोन हजार चौदा ते एकोणीसचा काळ खरं तर मी म्हणेल की आमच्या आम्ही जेव्हा राजकारणाकडे बघतो, एक नवीन राजकारणामध्ये काम करणारे लोक जेव्हा राजकारणाकडे बघतो तेव्हा अतिशय मी तर म्हणेल की तो एक गोल्डन पिरियड होता. कारण केंद्रात भारतीय जनता पार्टीचं शासन होतं, महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीची गव्हर्नमेंट होती, आदरणीय पंकजाताई या भागातल्या मिनिस्टर होत्या आणि सबंध मंत्रिमंडळाचं आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य त्या ठिकाणी होतं, ज्याच्यामध्ये आम्ही आमच्या आवाक्यानुसार म्हणा किंवा आमच्या बुद्धिमत्तेच्या क्षमतेनुसार म्हणा जे काही आम्हाला शक्य होईल ते आम्ही शक काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. ज्याच्यामध्ये खरं मी आता जेव्हा विजन मांडेल तेव्हा तुमच्या लक्षात येईल, पण त्या विजनच्या अनुषंगाने आम्ही ऑलरेडी दोन हजार चौदा ते सोळा या कालखंडामध्ये काम केलंय, ज्याच्यामध्ये आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे मागासवर्गीय सूतगिरणी यांच्या माध्यमातून रोजगार निर्मिती व्हावं या दृष्टीने आम्ही सगळ्यात पहिली पावलं हे दोन हजार सोळा मध्ये त्या सूतगिरणीची स्थापना करून त्या ठिकाणी केले होते, ज्याच्यामध्ये मला आदरणीय आमचे व्हाईस चेअरमॅन साहेब या ठिकाणी विजयप्रकाशजी ठोंबरे उपस्थित आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये हे सांगायला मला अतिशय आनंद होतोय की लवकरात लवकर म्हणजे साधारण डिसेंबर पर्यंत आम्ही ते सूतगिरणी त्या ठिकाणी चालू करू. आणि आज जे काही पन्नास एक मुलं त्या ठिकाणी काम करताना आम्ही बघतोय त्यामुळे आम्हाला मनापासून आनंद होतो की एखाद्या राजकारणाने किंवा एखाद्याला राजकीय शक्ती सामान्य जनतेने दिल्यानंतर त्यांनी वाटचाल त्यांची कोणत्या पद्धतीने केली पाहिजे याचं जर विजन खरंच राजकारण्यांकडे असेल तर ते येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागाला सुजलाम सुफलाम बनवू शकतात. त्याचं एक पाऊल, त्याचं एक त्याची एक सुरुवात आम्ही त्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबरीने तुम्हाला सगळ्यांनाही आठवत असेल कदाचित की दोन हजार पंधरा सोळा मध्ये जेव्हा नागपूर नागपूर अधिवेशन झालं होतं आणि वर्षानुवर्ष या ठिकाणी
मेडिकल कॉलेजसाठी तुमच्या कार्यकाळामध्ये पन्नास कोटी रुपयांचा एक निधी आणला होता ओपीडीसाठी आणि वसतिगृहासाठी. ते केवळ जवळपास सात वर्षाचं काम प्रलंबित आहे आणि गेल्या सात वर्षापासून त्या ठिकाणी आणखी काही निधी आला नाही आणि त्या ठिकाणी खात पडलेले आहे. तर त्यानंतर तुम्ही आमदार, तुमचे आमदार थांबवण्यात आले, नंतर नवीन आमदार निवडून आले, तर त्या काळामध्ये येणाऱ्या विद्यमान आमदारांनी त्यासाठी पाठपुरावा केला नाही आणि ते काम प्रलंबित होते असं तुम्हाला म्हणायचं आहे का? विकास विकासाच्या मुद्द्याला त्यांनी खोडा घातला म्हणून.
नाही, खोडा घातला असं मी म्हणणार नाही, पण मला असं वाटतं की हे प्रश्न कदाचित तुम्ही त्यांना विचारले पाहिजे की ते जे निधी आणला होता तो आतापर्यंत का पूर्ण झाला नाही. सात वर्ष जर एखादा निधी असेल आणि त्याचे जर कामं होत नसेल तर हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे की एवढे दिवस हे कामं का झाले.
ते नाही म्हणत आहे तुम्ही तुम्ही जे काम मंजूर केली त्यावेळेस त्याचा तुम्ही चार वर्ष फॉलोअप का घेतला?
मग त्याचं कारण सांगते ना मी की फॉलोअप घेण्यासाठी प्रत्येक ठिकाणी एकाच घरामध्ये जेव्हा एकाच ठिकाणी आपण राहत असतो त्यावेळेला फॉलोअप घेत असताना असंख्य अशा अडचणी येत असतात. त्याच्यामध्ये मला असं वाटतं की जसं दोन हजार एकोणीसला आत्ताचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या यजमान आहेत हे आमच्याकडे आले आणि आम्हाला जेव्हा ते म्हणाले की आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य करू, तसं सहकार्य काही आम्हाला लाभलं नाही आणि म्हणून मग आम्ही तो फॉलोअप पुढे घेतला नाही. खरं तर हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारले पाहिजेत की तुम्ही का नाही घेतला फॉलोअप, कारण सध्या अथॉरिटी त्यांच्याकडे आहे ना.
इथून पुढचा मॅडम
मी तर एक कार्यकर्ता आहे, आजच्या घडीला तर मी एक कार्यकर्ता आहे ना.
मॅडम इथून पुढचा जो तुम्ही प्रचार करणार आहात किंवा मतदानाची ऍक्टिव्हिटी करणार आहात, भाजपचं बॅनर म्हणून करणार आहात की?
आज आज तरी भाजप.
मॅडम, तुम्ही आता सांगितलं दोन हजार चोवीस तुम्ही लढणार आहे. तुमचं पहिलं प्राधान्य भाजपमधूनच तुम्ही तिकिटासाठी मागणार आहे, तर त्या पक्षाच्या बाहेर.
मागणार आहे म्हणजे मी भाजपमध्येच आहे, मला पक्षाने तिकीट यावेळेस देतील अशी माझी अपेक्षा आहे.
आणि यदा कदाचित समजा स्टँडिंग आमदार असल्यामुळे यदा कदाचित भाजपनं जर तुम्ही तुम्हाला तिकीट नाकारलं तर तुम्ही दुसरा पर्याय शोधून दुसऱ्या पक्षाची उमेदवारी.
ते आज नाही ठरवलेलं, आता त्याच्यावर आधी पक्षाची भूमिका स्पष्ट झाल्यानंतर आम्ही निर्णय घेऊ त्याच्यावर.
भारत राष्ट्र समितीचा पर्याय ठेवला होता का दुसरा?
नाही, तोही पर्याय तो कधी प्र ते भारत राष्ट्र समितीबद्दल ते जास्त सांगू शकतो, मी तर नव्हतेच त्याच्यात, मी भाजपमध्ये होते, त्याच्याबद्दलच सांगू शकेल. काय भारत राष्ट्र समितीचा कधीही पर्याय नव्हता. फक्त जसे भारत राष्ट्र समिती चाचपणी करत होती तशी काही आमच्याही घरातले माणसं चाचपणी करत असतील की काही मिळाला तर मिळाला, काय असतं त्याच्यात. एका घरात चार चार पदं असतात ना, नसतात का?
मॅडम, गेल्या केज मतदारसंघ गेल्या पंचवीस तीस वर्षापासून राखीव आहे. दरवेळेस अंबाजोगाई जिल्हा निर्मिती, गोपीनाथ साठवण तलाव, काळवटीची उंची वाढावी आणि अंबाजोगाई घाटनांदूर रेल्वे व्हावा, या चार पाच मुद्द्याच्या पलीकडे डेव्हलपमेंटच्या गोष्टी होत नाही. आता तुम्ही आता तुमच्या विजनमध्ये सांगितलं, पण गेल्या तत्कालीन तुम्ही पण पाच वर्ष आमदार होता.
नाही. आता
ह्या त्या पिरियडमध्ये म्हणजे जेव्हा पंचवीस वर्षापासून आमच्या मागण्या हेच आहेत अंबाजोगाई करायच्या.
ऐका, तुमच्या ज्या ज्या मागण्या होत्या त्याच्या कोणत्या कोणत्या मी मी लावून धरल्या आणि पूर्ण केल्या हे तुम्हाला सांगते. काळवटी साठवण तलावाची उंची वाढवण्याचा विषय होता, त्याला तीन मीटरने उंची वाढवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यासाठी निधी आणला आणला हे मान्य कराल. त्याचं पुढं काम झालं नाही झालं ते माझ्या काळातला विषय नाही. निधी आणण्यापर्यंतचं काम कसोसीने मी झटून त्याच्यासाठी मी नाशिकचं पाणी उपलब्धता प्रमाणपत्र जे कोणालाही मिळत नाही ते मिळवून दिलं आणि त्याची उंची तीन मीटरने वाढावी यासाठी तुमच्या सगळ्यांच्या आग्रहासह तुमचे असणारे वर्षानुवर्षाचे प्रश्न म्हणजे आपले, तुमचे म्हणजे आपले असणारे वर्षानुवर्षाचे प्रश्न त्याला मार्गी लावण्याचा मी एक प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्याला शेवटच्या टप्प्यामध्ये आणलं. बजेट बुकमध्ये त्याचा मेन्शन आहे की त्याच्यावर निधी पडलेला आहे. ते पुढं झालं नाही झालं ते मी काही फॉलोअप घेतला नाही. त्याच्यानंतर दुसरा विषय तुमचा वर्षानुवर्ष होता अंबाजोगाई जिल्हा निर्मितीचा. त्याच्यामध्ये तुमच्याबरोबर तुमच्या मांडीला मांडी लावून मी त्या ठिकाणी बसले, तुम्हाला महसूल मंत्र्यांची भेट घालून दिली. तो विषय पुढे नेण्यासाठी आपण जेव्हा केव्हा जिल्हा होईल तेव्हा अंबाजोगाई जिल्हा हा सगळ्यात क्रमप्राप्त पहिल्या क्रमांकावर येईल याचा मला विश्वास आहे आणि हे मी तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आज सांगते. आता तो काही विषय आज आपल्याच एकट्याचा करतील वगैरे असा विषय आहे का नाही हे माझ्यापेक्षा जास्त कदाचित तुम्हाला लोकांना माहिती. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही म्हणालात की हेच दोन विषय प्राधान्याने असतात जे दोन्ही विषय मी हाताळण्याचा प्रयत्न केला. विकासाचा मुद्दा वर्षानुवर्ष आपलं बस स्टँड प्रलंबित होतं. महाराष्ट्रामध्ये जे अग्रगण्य एकवीस बस स्टँड झाले त्याच्यामध्ये एकमेव केज विधानसभा मतदारसंघ आहे ज्याच्यामध्ये दोन बस स्टँड मंजूर झाले.